या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकूण 4 नवरात्री असतात. त्यापैकी 2 गुप्त नवरात्री आहेत, एक चैत्र नवरात्री आणि चौथी म्हणजे शारदीय नवरात्री. शारदीय नवरात्री उत्सवास विशेष असे महत्त्व आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव हा 11 दिवसांचा आहे. यामध्ये 10 दिवसांची नवरात्र असणार आहे आणि 11व्या दिवशी विजयादशमी दसरा साजरा केला जाणार आहे. या 11 दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची सेवा करू शकतो. तर यावर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस आली आहे. त्याचबरोबर पंचमी तिथीच्या रात्री 10 वाजताच ललिता पंचमीची तिथी संपते आणि षष्ठी तिथी चालू होते. तर अशा पद्धतीने यावर्षीचं नवरात्र असणार आहे. तर हे एकूण 10 दिवसांचे नवरात्र असणार आहे आणि 11व्या दिवशी विजयादशमी दसरा साजरा केला जाणार आहे. शारदीय नवरात्र उत्सवाच्या 11 दिवसामध्ये आपल्या कुलदेवीचे सूक्ष्म रूपाने आपल्या घरामध्ये वास्तव्य असते. कुलदेवी ज्यावेळी स्वर्गातून पृथ्वी तलावर येते त्यावेळी तिच्यासोबत तिचे काही ना काही वाहन असते. जसे देवी संक्रांतीचे वाहन असते त्याचप्रमाणे आई भगवतीचे देखील वाहन असते. यावर्षी देवीचे वाहन हे हत्ती आहे. हे अतिशय शुभ आहे. देवीसोबत यावर्षी गजांत लक्ष्मीचे आगमन देखील या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये होणार आहे. देवीचे वाहन हत्ती हे खूपच शुभ आहे. सर्वत्र पाऊस होतो, जे आपल्या शेतामध्ये पीक आहे ते देखील भरपूर प्रमाणात येते. सर्वत्र सुख समृद्धी देणारे असे देवीचे वाहन हत्ती आहे. नवरात्रीमध्ये देवीला रोज कोणत्या रंगाची साडी नेसवावी हे नवरात्रीमध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. कोणी याला फॅशन म्हणेल, पण प्रत्येक रंगाचा विशेष असा गुणधर्म आहे. ती एक फॅशन नसून त्या रंगाचे आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. हा प्रत्येक रंग देवीमध्ये असणारे विशिष्ट गुण आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीला त्या त्या रंगाची रोज साडी नेसवली जाते आणि स्त्रिया देखील त्याच रंगाची साडी नेसतात. कोणी याला फॅशन म्हणून बघेल तर कोणी याला आध्यात्मिक दृष्टीने बघेल. या 9 दिवसामध्ये देवीच्या कोणत्या रूपाची पूजा करावी, त्या दिवशीचा शुभ रंग कोणता, देवीला कोणता नैवेद्य अर्पण करावा, कोणता मंत्र म्हणावा, कोणत्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 2025मध्ये सोमवार दिनांक 22 सप्टेंबरला नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार आहे. म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला घरोघरी घटस्थापना केली जाईल. त्याचबरोबर मंदिरात देखील घटस्थापना केली जाईल आणि नवरात्र उत्सवाचा प्रारंभ होईल. देवीचे प्रथम रूप हे देवी शैलपुत्री आहे. या दिवशीचा शुभ रंग हा पांढरा आहे. या दिवशी देवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा त्यापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
या दिवशी देवीला 11 विड्याच्या पानांची माळ आणि सोनचाफा शेवंती यांचीही माळ तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. या मंत्राचा आपण जप करायचा आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025 या दिवशीचे देवीचे रूप हे ब्रह्मचारिणी आहे. या दिवशीचा शुभ रंग हा लाल आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर देवीला दाखवू शकता. त्याचबरोबर आपण गोकर्णीच्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. पांढरी फुले, मोगरा यांची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे तृतीया तिथी. तृतीया तिथी ही 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार अशी 2 दिवस आली आहे. या दिवशी देवीचे रूप हे चंद्रघंटा आहे. शुभ रंग निळा आहे. नैवेद्यामध्ये आपण दुधाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. तुळशीच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी किंवा तुम्ही यासोबत मंजिरा देखील अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. नवरात्रीचा चौथा दिवस 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार. देवीचे चौथे रूप हे देवी कुष्मांडा आहे. या दिवशीचा शुभ रंग हा पिवळा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मालपुवा किंवा गोड भजी यांचा नैवेद्य देवीला दाखवू शकता. या दिवशीची माळ ही केशरी आणि भगव्या फुलांची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. या मंत्राचा आपण जप करायचा आहे. नवरात्रीचा दिवस पाचवा 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार. देवीचे रूप स्कंदमाता, शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. 11 बेलाच्या पानांची माळ आपण या दिवशी देवीला अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माता हे नमः. या मंत्राचा आपण जप करायचा आहे. नवरात्रीचा दिवस सहावा 28 सप्टेंबर 2025 वार आहे रविवार. या दिवशी देवीचे रूप हे देवी कात्यायनी आहे. या दिवशीचा शुभ रंग हा राखाडी आहे. नैवेद्यामध्ये देवीला तुम्ही मधाचा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः. नवरात्रीचा दिवस सातवा 29 सप्टेंबर 2025 वार आहे सोमवार. देवीचे रूप कालरात्री, शुभ रंग आहे केशरी. नैवेद्यामध्ये तुम्ही देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ आपण देवीला अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः. नवरात्रीचा आठवा दिवस 30 सप्टेंबर 2025 वार आहे मंगळवार. देवीचे रूप महागौरी. या दिवशी महाअष्टमी आहे. शुभ रंग आहे मोरपंखी. खीरपुरीचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. माळ आहे शेवंती. आघाड्याची देखील माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी महागौरे नमः. नवरात्रीचा दिवस नववा 1 ऑक्टोबर 2025 वार आहे बुधवार. या दिवशी महानवमी आहे. तर या दिवशी तुम्ही देवीच्या टाकावर कुंकुमार्चनची सेवा करू शकता.
या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. नैवेद्यामध्ये तुम्ही पांढऱ्या तिळाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही लिंबूची माळ देवीला अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण 9 दिवसामध्ये हे नैवेद्य दाखवायचे आहेत. त्याचबरोबर या फुलांच्या माळा आपण देवीला अर्पण करायच्या आहेत. यासोबतच तुम्ही देवीच्या टाकावर कुंकुमार्चनची सेवा करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर आपण कन्यापूजन करायचे आहे. देवीच्या या मंत्रासोबतच तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते किंवा या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. या पद्धतीने आपण नवरात्र उत्सव साजरा करायचा आहे. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.